दिनांक सतरा फेब्रुवारी आजचे हरभरा बाजारभाव. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लोकल. आवक झाली तीन हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल. आवक झाली चारशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये. बाजार समिती परभणी जात आहे लोकल. आवक झाली ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लोकल. आवक झाली दोन हजार दोनशे अकरा क्विंटल. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक झाली सातशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये. बाजार समिती जालना जात आहे लोकल. आवक झाली आठशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरखेड जात आहे लाल. आवक झाली शंभर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लातूर जात आहे लाल. आवक झाली पाच हजार पाचशे नव्वद क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे गरडा. आवक झाली एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. बाजार समिती चिखली जात आहे चाफा. आवक झाली एकशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती अकोट जात आहे चाफा. आवक झाली सतराशे दहा क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे चाळीस रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे चाफा. आवक झाली एकशे सहा क्विंटल. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे बोल्ड. आवक झाली सत्तावीस क्विंटल. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे दहा रुपये. तर मित्रांनो, असे बाजारभाव मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.